अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, येत्या एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. आणि या एकवीस जुलैच्या गुरुपौर्णिमेनिमित्त आज एक जुलै आहे, सोमवार आहे. आजपासून खूप स्वामी भक्तांनी, दत्त भक्तांनी एकवीस दिवसांचा पण केला असेल, संकल्प केला असेल किंवा निस्वार्थपणे काही सेवा चालू केल्या असतील आजपासूनच. त्यातली त्यात मी सुद्धा आहे. मी सुद्धा स्वामींची, दत्त महाराजांची जी सेवा आहे ती आजपासून एकवीस दिवसांची चालू केलेली आहे. आणि हो, म्हणजे माझ्यासारखे भरपूर स्वामी भक्त असतील, दत्त भक्त असतील, ज्यांनी आधीच काही अडचणी असतील किंवा काही मासिक धर्म किंवा कुठल्या गोष्टींमुळे आधीच मागच्या गुरुवारपासूनच सेवेला सुरुवात करून दिलेली आहे. आता आपण भरपूर साऱ्या सेवा पाहिलेल्या आहेत ज्या तुम्ही या एकवीस दिवसामध्ये आजपासून करू शकतात. पण त्या सगळ्या सेवांमध्ये तुम्हाला काय होतं किंवा से स्वामींच्या सारामध्ये पोथीचं जर पारायण करायचं म्हटलं तर तुम्हाला काय होतं किंवा बैठक एक घंटा किंवा एक अर्धा तास तरी तुम्हाला बसावं लागतं. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला जरी घेतलं तुम्ही किंवा संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं म्हटलं तर तुम्हाला एक पाऊण तास, एक तास बसावंच लागतं. आता मी एक सांगेल तुम्हाला किंवा आता ज्या कोणत्या अशा व्यक्ती आहेत ज्यांचे लहान बाळ आहे, तान्हं बाळ आहे किंवा घरामध्ये कुटुंबामध्ये दिवसभरामध्ये फक्त जे काय म्हणतात आपण एक विभक्त कुटुंब असेल तर नवरा बायको मुलगा, तर समजा मिस्टर कामाला गेले आहेत, लहान बाळ आहे, आई आणि त्याची आई असेल, तर समजा तुम्ही जे बाळाच्या आईने जर पारायण करत किंवा कुठलंही पारायण करायचं जरी म्हटलं, स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्र किंवा संक्षिप्त गुरुचरित्र कुठलंही असेल जरी करायचं म्हटलं तरी तान्ह्या बाळामुळे आपल्याला ते सव जे नियम क्रॉस करून आपल्याला त्या गोष्टी म्हणजे पाळता येत नाही, ते पाळण्याचे जे काही नियम आहेत ते. त्याचबरोबर काही काही जणांना तेवढा वेळ बसणं शक्य नाही, कारण की काही शारीरिक व्याधी असतात किंवा कोणाला गुडघ्याचा त्रास असतो, कोणाला काय त्रास असतो, त्यामुळे त्यांना मांडी घालून तेवढा वेळ बसून ते पारायण करता येत नाही, पोथीचं पठण करता येत नाही. तर या सगळ्या गोष्टी आणि काही काही जणांना समजा गुरुचरित्र पारायण करायची इच्छा आहे पण ते सुद्धा त्यांना करणं शक्य होत नाही, कारण की धावपळीचं काम आहे, इकडून तिकडे फिरावं लागतं कामानिमित्त किंवा खाण्यापिण्याचे नियम पाळू शकत नाही किंवा अजून काही गोष्टी असतील, पण त्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त नक्कीच स्वामींसाठी, दत्तप्रभूंसाठी काहीतरी सेवा करायची इच्छा आहे मनापासून, त्या प्रत्येकांसाठी आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी जी काही दत्त महाराजांची सेवा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, सांगणार आहे, जी अतिशय प्रभावशाली सेवा आहे आणि फक्त मोजून दहा मिनिटाची सेवा आहे, जी प्रत्येकाला करता येईल. प्रत्येकाला, जो कोणी खूप जास्त कामामध्ये बिझी जरी असेल ना त्याला सुद्धा करता येईल. अशा ते तान्हबाळ आहे किंवा काही शारीरिक व्याधी आहे, आजार आहे, त्या सगळ्यांना नियम फक्त दोनच नियम आहेत जे दत्त महाराजांची जे तुम्हाला सेवा करताना माहिती आहे की दत्त मार्गामध्ये येऊन दत्त सेवा करायची म्हटली की दोन नियम कटाक्षाने पाळावेच लागतात. एक तर मांसाहार वर्ज्य करावा लागतो, दुसरं परान्न वर्ज्य करावं लागतं, कारण की आपण दत्त महाराजांची सेवा करतो आहे त्यासाठी. आता मी एक गोष्ट तुम्हाला ते नोट डाऊन करेल की परान्न म्हणजे काय. परान्न म्हणजे ठीक आहे, शेजाऱ्यांचं खायचं नाही, मित्रमंडळी असेल किंवा बाहेरच्यांचं कोणाचं खायचं नाही, फक्त आपलं आई बहीण आई वडील ज्यांचं असेल, बायको, त्यांचा पण हातचं अन्न खाऊ शकतो. पण बाहेर जायची वेळ आली, बाहेर कुठेतरी फिरतीवर आहात तर तुम्ही स्वतःच्या पैशांनी जर काहीतरी खा म्हणजे एखादं अन्न विकत घेऊन तुम्ही खात असाल तर ते परान्न होत नाही. स्वपैशाने स्वखर्चाने जर आपण एखादं हॉटेलमध्ये जर काही जेवण केलं, काही काही विकत घेऊन खाल्लं तर ते परान्न होत नाही. म्हणून मी आधीच सांगते आहे, म्हणून नियमांना घाबरून जाऊ नका. परान्न म्हणजे फक्त काय की आपल्या शेजारी असेल किंवा पाहुणे मारावडे असेल किंवा कोणाच्या लग्न कार्यात गेलो, जिथे आपण स्वतःच्या पैशाने खर्च करून खात नाही ते म्हणजे खात नाही ते परान्न झालं. हा, पण जिथे आपण स्वतःचे पैसे देऊन खातो आहे, पैसे देतो आणि खातो तर ते परान्न होत नाही, एवढं तुम्हाला इथे क्लिअर करते. म्हणून फक्त दोन नियम कटाक्षाने पाळायचे दत्त मार्गामध्ये. एकतर स्त्रियांनी मासिक धर्म पाळायचा आहे कटाक्षाने, मांसाहार पाळायचा आहे आणि परान्न वर्ज्य करायचं आहे. या तीन गोष्टी तुम्हाला कटाक्षाने पाळायच्या आहेत, त्या आधीच तुम्हाला सांगून देते आहे. आता मी खरंच सांगेल की नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी संकट, त्रास हे असतातच. काही काही एवढ्यांच्या तर आयुष्यामध्ये भयंकर संकट असतात, समस्या असतात, अक्षरशः कंटाळून जातात, नको नकोसं होतं, आयुष्य पण जगायला नको वाटतं, असं वाटतं की बस इथेच थांबावं, आयुष्य संपून टाकावं, एवढं सुद्धा भयंकर. म्हणजे मी कमेंट बॉक्समध्ये कमेंट ज्यावेळेस वाचते ना काही काही जणांचे, किंवा म्हणजे अक्षरशः म्हणजे असं वाटतं की बापरे किती समस्या आहेत आजकालच्या कुटुंबामध्ये, म्हणजे कौटुंबिक असतील किंवा लग्नाच्या बाबतीत असतील, खूप समस्या आहेत. खरंच सांगते, त्या सगळ्यांना मी खरंच विनंती करेल मनापासून, तुम्ही खरंच तुमच्या घरामध्ये स्वामींची सेवा चालू करा, दत्त महाराज सेवा चालू करा. कारण की काल मी काही कमेंट वाचल्या, त्या वाचल्यावरती खरंच मला असं वाटलं की खरंच स्वामी महाराज नक्कीच ह्यांच्यासाठी काहीतरी करा. आणि मी त्या सगळ्यांना सांगेल, कमेंट तर मी आन्सर दिलेला आहेच, पण तुम्हाला सांगेल आवर्जून की खरंच सांगेल मनापासून स्वामींची नित्यसेवा घरामध्ये चालू करा, स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये करा. आणि मी ज्यांच्या कोणाला स्वतःला प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी दुसऱ्यांनी सेवा करून काही फायदा नाही, त्या व्यक्तीने स्वतः सुद्धा सेवा करायला पाहिजे, एवढं सुद्धा सांगेल मी. त्याच्यामुळे सांगेल की ज्यांना स्वतःच्या कुटुंबामध्ये लग्नाच्या बाबतीत, मुलांच्या बाबतीत काही समस्या असतील त्यांनी स्वतः खुद्द स्वामींची सेवा ही करायलाच पाहिजे घरामध्ये, तरच त्यांना लवकरात लवकर अनुभव येईल. तर अशा प्रकारे नक्कीच मी सांगेल की दत्त मार्ग हा असा आहे किंवा स्वामींचा मार्ग असा आहे की ज्याच्यामध्ये अशक्य ही गोष्टी शक्य होऊ शकतात. फक्त गरज आहे ती म्हणजे आपल्या फक्त मनापासून श्रद्धेने ती सेवा करण्याची, निष्ठेने सेवा करण्याची. आणि मी एकच सांगते, जर खरंच तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल, दत्त महाराजांच्या मार्गावर विश्वास आहे, सेवेवरती विश्वास आहे, तरच आजची ही सेवा करा. ज्या काही सेवा सांगितल्या त्या सेवा करा आणि मगच या मार्गात या. जर तुमचा विश्वासच नाही आहे आणि काही काहींना तर असं वाटतं की नाही मी गुरु केला आहे ना, मी आता गुरु केला आहे, बापरे आता मी ना गुरुची सेवाच केली आहे, दहा बारा दिवस झाले, आता माझी सगळी इच्छा पूर्ण करा. नाही, गुरूंना माझी सेवा पूर्ण करावीच लागणार आहे, कारण की मी त्यांना गुरु केला आहे, मी त्यांची सेवा करतो आहे. हे असं शक्य नाही, कारण की आपले कर्म एवढे चांगले नाही आहेत की म्हणजे एखादी गोष्ट सहजतेने आपल्याला मिळेल, आपल्या आयुष्यामध्ये ती आपली इच्छा पूर्ण करतील गुरु. त्याच्यामुळे अशी कुठलीच आशा न बाळगता निस्वार्थीपणाने या मार्गामध्ये या दत्त महाराजांची सेवा करा. बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
एवढं सुद्धा मी तुम्हाला सांगू शकते. कारण की जे काही साधू मुनी जे होते त्यांना सुद्धा कितीतरी हजारो वर्ष तपश्चर्या केल्यानंतर त्यांची जे त्यांनी ज्यांना गुरु मानला आहे, ज्यांच्या ज्या देवाची भक्ती केली ते प्रसन्न झाले होते. आपण तर माणूस आहोत, आपण क्षणाक्षणाला आपल्यातून चुका घडतात. मग आपण काय असं पुण्य केलं की म्हणजे आज गुरु केलं आणि उद्या आपली इच्छा पूर्ण व्हावी, किंवा आज गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं आणि उद्या इच्छा पूर्ण व्हावी, असं काय कर्म आहे आपलं ते आधी पडताळून बघा तुम्ही आणि मगच गुरूंकडे, आपल्या स्वामींकडे, दत्त महाराजांकडे काय काहीतरी इच्छा व्यक्त करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वळूया, तर ते म्हणजेच काय की दहा मिनिटाची सेवा मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, जी प्रत्येकाला जमणार अशी आहे. मी एकच सांगेल की खरंच तुम्ही तुमच्या आयुष्याला कंटाळले आहात तर नक्कीच दत्त महाराजांची ही सेवा करा. अतिशय प्रभावशाली आणि लवकरात लवकर दत्त महाराजांना प्रसन्न करून देणार घेणारी अशी ही सेवा आहे. तर ती कशी करायची, काय करायची, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघावा लागेल. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, दहा मिनिटाची सेवा जी आपल्याला रोज करता येईल, आजपासूनच तुम्ही करू शकता एकवीस जुलैपर्यंत. नियम तुम्हाला मी सांगितले आहेच अगोदर. तर आता सेवा काय करायची आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्यावरती तुम्ही आज दिवसभरामध्ये आता जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला तर आज रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही या सेवेला सुरुवात करू शकता. कधीही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबाराचा टायमिंग थोडा स्किप करा, कारण की तो भिक्षेचा टायमिंग असतो आपला दत्त महाराजांचा, तो टायमिंग स्किप करा आणि दिवस ब्रह्ममुहूर्तापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही सेवा करू शकता तुम्हीही. तर काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यावरती तुम्हाला काय करायचंय, देवपूजा झाली, सकाळी लवकर कामाला जाणार असेल तर पहाटे उठून घ्या किंवा आल्यावरती ही सेवा करा. तर उठल्यावरती सकाळी देवपूजा झाली की देवासमोर आपल्या घरामध्ये जर दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा दोन्ही असेल तर स्वामींचं तर अधिष्ठान असेलच, कारण की स्वामी महाराज हे दत्त महाराजांचेच हे रूप आहे. त्याच्यामुळे त्या तिघांपैकी जे काही तुमच्या घरामध्ये असेल देवाऱ्यामध्ये ते समोर असावं. धूपदीप लावायचं आहे, त्यांचं अधिष्ठान आधी घरामध्ये असायलाच पाहिजे ही सेवा करताना. आणि त्यानंतर आपल्याला आसन घ्यायचं आहे, देव्हाऱ्यासमोर बसायचं आहे आसन घेऊन, आणि बसल्यानंतर आपल्याला देव्हाऱ्यामध्ये तीन अगरबत्त्या लावायच्या आहेत. तीन अगरबत्त्या आपल्याला पेटवून द्यायच्या, ॲट अ टाइम तिन्ही अगरबत्त्या लावायच्या आहेत. आणि त्या अगरबत्त्या लावल्यानंतर आपल्याला ध्यानस्थ दोन मिनिटांसाठी आपल्याला डोळे बंद करून दत्त महाराजांसमोर किंवा स्वामी समर्थ महाराजांसमोर बसायचं आहे. बसल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एकदा आपलं मन शांत झालं, एकाग्रता आली आपल्या मनामध्ये की आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला की श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा जप तुम्हाला नामस्मरण तुम्हाला चालू करून द्यायचा आहे. हातात जपमाळ घ्यायची गरज नाही आहे. फक्त त्या तीन ज्या अगरबत्त्या आहेत त्या तीन अगरबत्त्या का लावायच्या आहेत, तर ब्रह्मा विष्णू महेश यांचं प्रतीक म्हणून आपल्याला दत्त महाराजांचं प्रतीक म्हणून आपल्याला त्या तीन अगरबत्त्या लावायच्या आहेत. खाली एक वाटलं प्लेट लावून द्या, त्याच्यात तुम्ही कागद ठेवा आणि ते अगरबत्त्या पूर्ण संपेपर्यंत तुम्हाला श्री गुरुदेव दत्त किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे, नामजप करायचा आहे, मनोभावे श्रद्धेने करायचं आहे. एकच सांगेल, ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त श्रद्धा महत्वाची आहे.
आणि जेव्हा आपण एखाद्या समजा आपण आजारी पडल्यावर डॉक्टरकडे जातो, डॉक्टरकडे गेल्यावरती आपण समजा एखाद्या काही गोळ्या घेतल्या तर डॉक्टर काय म्हणतो की नाही, या गोळ्यांनी तुम्हाला फरक पडेल, तुम्हाला लवकर बरं वाटेल. तीच गोष्ट आपल्या डोक्यामध्ये असते. मग आपल्याला विश्वास बसतो की नाही, या गोळ्यांनी मला फरक पडणार आहे, या गोळ्यांनी मी माझा आजार पण बरं होणार आहे. तो विश्वास जेव्हा तुमच्या मनामध्ये येतो आणि त्याच्यामुळेच काय होतं, ती गोळी खाल्ली की तुम्हाला बरं वाटतं. ही एक पॉझिटिव्ह थिंकिंग आहे. त्याच्यामुळे सांगते की कुठलीही सेवा करताना आधी त्या सेवेवरती विश्वास ठेवा आणि दत्त महाराज असेल, स्वामी समर्थ महाराज असेल किंवा कोणतीही इष्टदेवता असेल, ती आपली इच्छा पूर्ण करणारच आहे, आपल्याला या संकटातून त्रासातून बाहेर काढणारच आहे, असा आपल्याला विश्वास असायला पाहिजे, तरच ती गोष्ट घडते. म्हणतात ना, आपण जे काही आपण आता जे आपल्याला माहिती आहे की ब्रह्मांडाला जे संकेत देणे, त्याप्रमाणेच आपले ब्रह्मांड नायक जे आहेत म्हणजेच की आपले स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, त्याच्यामुळे त्यांना जर आपण पॉझिटिव्ह संकेत दिला तर सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह आपल्याला परत रिटर्नमध्ये भेटतील. तर अशा प्रकारे आपल्याला अशी ही सेवा करायची आहे आणि ज्या वेळेस ती अगरबत्ती पूर्ण संपून जाईल, नामस्मरण थांबवून द्यायचं आहे आणि ते थांबल्यानंतर आपल्याला हात जोडून दत्त महाराजांना विनंती करायची आहे की दत्त महाराज, तुम्हीच माझे सर्वस्व आहात, तुम्हीच माझे आई वडील गुरु सर्वस्व आहात आणि जी काही माझ्या आयुष्यात संकट, त्रास, अडचणी आलेल्या आहेत किंवा मला माझ्या आयुष्यामध्ये जी काही म्हणजे जी काही कठोर म्हणजे म्हणतात ना की एकदम अघटित घटना घडत आहेत ज्या मला नकोशा आहेत, त्यातून नक्कीच मला तुम्ही तारून नेताल, तुम्ही नक्कीच मला मार्ग दाखवताल अशी मी विनंती करते आणि तुम्ही माझे गुरु असल्यामुळे नक्कीच मला संकटातून बाहेर काढताल अशी त्यांना विनंती करायची आहे. एक विश्वास दाखवायचा आहे. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलंच होईल, अशक्य गोष्टीही शक्य होतील, ते फक्त आणि फक्त या विश्वासामुळे, या श्रद्धेवरती. तर काय करायचं आहे तुम्हाला, ते झाल्यानंतर विनंती झाली, विनंती केल्यानंतर तुम्हाला जी अगरबत्तीची जी काही विभूती तयार झालेली आहे ती विभूती तुम्हाला काय काय स्वतःच्या कपाळी लावून घ्यायची आहे, घरातल्या सगळ्यांच्या कपाळी लावायची आहे आणि ती उरलेली जी विभूती आहे ती उजव्या हातावर घ्यायची आणि घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये फुंकर मारून द्यायची किंवा थोडी थोडी टाकून द्यायची आहे श्री गुरुदेव दत्त म्हणून. याने काय होईल, घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णपणे नष्ट होण्यास मदत होईल आणि एक सकारात्मक ऊर्जा प्रवाह प्रवाहित होईल घरामध्ये. आणि ज्यावेळेस घरामधली नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते आणि एक सकारात्मक ऊर्जा म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी ज्यावेळेस घरामध्ये प्रवेश करते त्यावेळेस सगळ्याच गोष्टी या चांगल्याच होत असतात आपल्या आयुष्यामध्ये. चांगले विचार मनामध्ये येतात, चांगल्या गोष्टी आयुष्यात घडतात, सगळं काही चांगलं होतं. यासाठीच सांगेल की नक्कीच दत्त महाराजांची ही सेवा आवर्जून करा. प्रत्येकाला जमेल अशी ही सेवा आहे. दहा मिनिटाची सेवा आहे किंवा पंधरा मिनिटाची समजून घ्या, तुमच्या स्पीडवर आहे, नामस्मरणावरती आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि जी काही थोडीशी विभूती अजून जरी उरली तुमची तीन अगरबत्त्यांची, त्याची पुडी बांधून घ्या. लहान मुलांना असेल घरामध्ये, त्यांना बाहेर जाताना किंवा येताना, पुरुष मंडळी जे काही बाहेर जातात लांब लांब जाताना तुम्ही विभूती लावू शकता. एक संरक्षण सोबत राहतं. स्त्री आणि त्यांच्या पर्समध्ये ठेवावी, थोडीशी पुडी बांधून घरा म्हणजे पर्समध्ये बाहेर जाताना, प्रवासामध्ये जाताना एक संरक्षण कवच आपल्या सोबत राहतं. कुठली वाईट बाधा, वाईट गोष्ट आपल्यासोबत कधीच घडणार नाही, असं सुद्धा याचे फायदे आहेत. म्हणून सांगते की आवर्जून ही दहा मिनिटाची दत्त महाराजांची ही सेवा प्रत्येकाने करावी अशी ही आहे. अनुभूती येणार म्हणजे येणारच.
मी एवढं सांगू शकते. आणि त्यानंतर संकल्प करायची काहीच गरज नाही आहे, कारण की गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा करा. गुरुपौर्णिमे झाल्यावरती सुद्धा तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता, बस एवढं सांगेल. आणि हो, दत्त महाराजांवरती दत्त मार्ग असा आहे ना की खरंच सांगते, तुम्ही तुमच्यावरती जर कधी काही संकट आलं तर नक्कीच म्हणजे तुमचे समजा दिवस सुखाचे आहेत, तुम्ही आता खूप सुखामध्ये आहात, समाधानी आहात, तर दत्त महाराज तुमच्या बाजूला असतील, नक्कीच तुमच्या बाजूला असेल, त्यांचा वरद तुमच्या पाठीवर सदैव असेल. पण ज्या वेळेस तुमच्यावर संकट येईल ना तर दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज आपल्या समोर उभे राहतील. म्हणजे संकट आपल्यावर येण्याच्या आधी ते स्वतः आपल्यामध्ये उभे असतील आणि ते संकट स्वतःवर झेलतील. अशा प्रकारची ही सेवा आहे, दत्त मार्ग आहे. नक्कीच विश्वास ठेवून श्रद्धेने या मार्गामध्ये या, या सेवेमध्ये या आणि ही सेवा गुरुपौर्णिमेनिमित्त करायला विसरू नका, जी प्रत्येकाला शक्य आहे अशी. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.